नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आता नागपंचमी जवळ येत आहे आणि नागपंचमीला ज्वारीच्या लाह्याचे खूप सारे महत्त्व आहे. तर याच लाह्या कशा तयार करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे मी एक वाटी ज्वारी घेतली आहे. ज्वारी स्वच्छ निवडून घेतली आहे. ही रेग्युलर आपण जी भाकरी करतो ना ती ज्वारी आहे. लाह्या बनवण्यासाठी दुसरी ज्वारी वापरतात, पण आपण ह्या ज्वारीपासून लाह्या तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी मी गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. पहा, पाण्यालाही उकळ आला आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर आपण ती स्वच्छ निवडून घेतली आहे ना ती ज्वारी घालून घेऊया. आता ही वरती आलेली ज्वारीची बोंड आहेत ना ते काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व बोंडे मी काढून घेतली आहेत. तर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून ही ज्वारी 15 मिनिटं अशीच पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आता 15 मिनिटं झालेले आहेत. हे पहा, मस्त फुलले आहे ज्वारी. हे पहा, आता आपल्याला हे गरम पाणी काढून टाकून द्यायचं आहे आणि एका चाळणीमध्ये ही ज्वारी नितळण्यासाठी ठेवायची आहे. तर 10 ते 15 मिनिटं झाले होते, मी ही ज्वारी नितळण्यासाठी ठेवली होती. आता ही ज्वारी आपण एका सुती कपड्यावरती अशी पसरवून ठेवून फॅनखाली ही ज्वारी 15 मिनिटं सुकवून घेऊया. 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपली ज्वारी छान सुकली आहे. पहा, अजिबात त्यामध्ये ओलसरपणा राहिला नाही. आता गॅसवरती पॅन मी गरम करून घेतला आहे. पॅन छान गरम झाला की त्यामध्ये हीच मूठभर ज्वारी घालून घेऊया आणि सुती कपड्याने ही ज्वारी थोडीशी अशी हलवून घेऊया. असे केल्यामुळे ज्वारी अशी खालच्या बाजूने करपणार नाही आणि आपल्या लाह्या छान तयार होतील. हे पहा, इथे लाह्या तयार होऊ लागल्या आहेत. लगेचच यावरती झाकण ठेवूया, म्हणजे तयार होणाऱ्या लाह्या अशा खाली पॅनच्या येणार नाहीत. मस्त फुलू लागल्या आहेत. मधून मधून आपल्याला पॅन हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खालून ज्वारी करपणार नाही.
चला तर मग इथे आपल्या या लाह्या बनवून तयार आहेत. अशाच प्रकारे सर्व लाह्या मी तयार करून घेते. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. ते पहा, मस्त लाह्या फुलून तयार आहेत. एकदम पांढऱ्या शुभ्र अशा विकत भेटतात अशाच ह्या ज्वारीच्या लाह्या तयार झाल्या आहेत. आणि या लाह्या खायलाही खूप खमंग लागतात, एकदम टेस्टी. तर नागपंचमी विशेष एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ज्वारीच्या लाह्या घरच्या घरीच बनवून तयार आहेत. तुम्हीही या लाह्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.